नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी ग्वाही दिली. समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन वाटचाल करणार, बळीराजाला बळ देण्यास सिंचन प्रकल्पांना भरीव निधी देणार असल्याचं सांगत शासकीय आरोग्य यंत्रणांचं बळकटी करण्यासाठी प्राधान्यानं महत्त्व देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पुढे म्हणाले, शेतकरी आणि सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून अनेक कल्याणकारी योजना शासन राबवत आहे. समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन राज्य शासन वाटचाल करत आहे. सांगली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी दिली. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिनी पोलीस संचलन मैदानावर आयोजित मुख्य शासकीय समारंभात डॉ. खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सर्व जिल्हावासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाधिकारी डॉ. राजा दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, पोलीस अधीक्षक डॉ. बसवराज तेली, महानगरपालिका आयुक्त सुनील पवार, उपवन संरक्षक नीता कट्टे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, ज्येष्ठ नागरिक यावेळी उपस्थित होते.